हेलो हां ए माऊली चिरसड बोलतोय बोला काय म्हणता माझं बोलणं अर्ध राहिले ताई तुम्ही फोन कट केला त्या दिवशी तुम्ही जे समजा असं कोणती आदत मी का फोन करताय त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं ना काय भावना आहेत ते तुम्हाला सांगितलं काय भावना आहेत फोन तुमच्या काय भावना आहेत ताई नाही नाही आम्हाला काही भावना आहेत का नाही तुमच्या भावना आहेत अहो अख्ख्या आमच्या समाजाच्या भावना दुखल्या ना अहो तीन पिढ्या झाल्या आमचा समाज ऊस तोडतोय ना समाजाच्या भावना कुठे काय अहो समाजाबद्दल नाही तुम्ही समाजाबद्दल नाही म्हणलात तर काय म्हणलात तुम्ही ऐका परत एकदा ऐकलंय ना तुम्ही काय म्हणलात की मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय का आम्हाला अहो आमचे आई बापा पन्नास पन्नास वर्षे झाले ऊस तोडते तुम्ही ऊसाच्या फाडात गेलात का कधी ऊसात काय असतं माहिती आहे का तुम्हाला ऊस तोड कामगारांसाठी मी जितकं लढले ना तितकं कोणी लढलं नसेल का, का, काय लढला ताई तुम्ही ऐका ताई ऐकून घ्या ऊसाच्या फळात तुम्ही जाऊन बघा काय शेतकऱ्याचे हाल असते त्या ऊस तोड कामगाराचे हाल काय असते पंचवीस पंचवीस समाजाबद्दल काय बोलले काय बोलले समाजाबद्दल तुम्ही असं बोललात आणि ऐका ऐका मी दुसरी गोष्ट सांगतो मध्ये समाजाचे नोकर आहेत का काही महाराष्ट्राच्या कांद्या कापड्यात जा चांद्यापासून बांध्यापर्यंत जा तुम्हाला किती कलेक्टर एसपी पीवा एस पी जरा समाजाचे त्यांच्या हुशार येऊ लागले परळीमध्ये जे अधिक सगळे अधिकारी आहेत ते सगळे एकाच समाजाचे का बिंदू नामावली नावाचा जो प्रकार असतो तो कशासाठी असतो की प्रशासनात सगळ्या समाजाला इक्वल चांगलं रेप्रेझेंटेशन मिळावं पण तसं होताना होता परळीत दिसत नाही हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता तुम्ही तुम्ही तसं की उद्देशारा समाज हा कसा नोकरीला लागला मुंडे साहेबांच्या काळात लागला मुंडे साहेबांनी पोलीस केलं हे केलंय का मुंडे तुम्ही माझी ट्विट त्याच्या नंतरची बघितली तुम्ही नंतरची ट्विट ऐका तुमचं माझं बोलणं झाल्याच्या नंतर ट्विट केलंय तुम्ही तुम्ही ना वाद घालायचे असले ना, ना, ना तर कर -कर कर फोन करत जाऊ नका तुम्हाला ऐका ना वादाचा विषय नाही तुम्ही ऐका वादाचा विषय नाही पण तुम्ही पण माहिती घेताना समाजाची कळकळ असणारा एकही माणूस फोन करत नाही सगळे यांचे कार्यकर्ते पण फोन करताय कोणाचा कार्यकर्ता माझ्याबद्दल माहिती घ्या मी सामाजिक क्षेत्रात काम करतो समाजसेवक माऊली शिरसा